MANGRUL CHAVHALA येथील ठाणेदार विवेक पडघाम तसेच पोलीस उपनिरीक्षक करंदीकर यांची बदली झाली. त्यामुळे त्यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम पोलीस पाटील संघटना मंगरुळ चव्हाळा यांच्या वतीने पोलीस स्टेशनमध्ये घेण्यात आला. या प्रसंगी दोघांना शाल व पुष्पगुच्छ देऊन संघटनेच्या वतीने स्वागत करण्यात आले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी ठाणेदार विवेक पडघाम यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. तसेच पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष दीपक पिंपळकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मंगरुळ चव्हाळा येथील ठाणेदार विवेक पडघाम यांची बदली परतवाडा येथे झाली, तर करंदीकर यांची बदली नांदगाव खंडेश्वर येथे झाली. तसेच सहकारी प्रमोद पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष प्रदीप पाटील, राणे पाटील, डोंगरे पाटील, रोहणकर पाटील, मुरादे पाटील, ठाकरे पाटील, नागदिवे पाटील व संघटनेचे सर्व पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन विशेष करून प्रदीप पाटील व दीपक पाटील यांनी केले. तसेच सूत्रसंचालन चंद्रकिशोर राणे पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक दीपक पाटील यांनी केले. अनिकेत शिरभातेसह प्रशांत झोपाटे, विदर्भ न्यूज, मंगरुळ चव्हाळा.